यावर्षी ज्या रेल्वे भरती होणार आहेत त्यामधील ज्या जाहिराती आहेत त्या प्रसिद्ध झालेल्या आहेत आणि अजून काही पदांच्या जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. आजपासून आपण फक्त रेल्वे भरती किंवा सेंट्रलच्या जेवढ्याही भरती असतील, स्टाफ सिलेक्शनची सुद्धा भरती असेल, त्या भरतीसाठी GK जे आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. कारण की महाराष्ट्राचं जे GK आहे, महाराष्ट्राची ज्या एक्झाम आहेत त्यामधील GKपेक्षा थोडीशी कठीण लेवल आहे, कारण की प्राचीन भारताचा इतिहास वगैरे त्यामध्ये जास्त विचारला जातो. तर आजपासून आपण जे रेल्वेसाठी जे GK questions आहेत ते वन लाईनर स्वरूपामध्ये काही पाहणार आहोत. त्याचबरोबर क्वेश्चन आन्सर स्वरूपामध्ये जे MCQ टाईपमध्ये सुद्धा आपण काही पाहणार आहोत. हे जे प्रश्न आहेत ते रेल्वेमधील जी टेक्निशियन भरती आहे, नंतर ALPची भरती, RPF भरती आहे, TCची भरती आहे, ज्युनियर इंजिनियर या पदासाठी भरती आहे आणि त्यानंतर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये निघणारी ग्रुप D या पदाची भरती. या सर्वांसाठी हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत. याची PDF सुद्धा मी तुम्हाला देणार आहे. ती PDF तुम्हाला कशी मिळेल हे सुद्धा व्हिडिओ चालू असताना मी तुम्हाला पुढे सांगेन की PDF तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कशी डाउनलोड करू शकता. सर्व प्रश्न जे आहेत ते होता होईल तेवढे जास्तीत जास्त प्रश्न एका व्हिडिओमध्ये मी कव्हर करून तुमच्यासमोर मांडणार आहे. हे तुम्ही प्रश्न लिहून सुद्धा घेऊ शकता किंवा PDF तुम्हाला हवे असेल तर PDF सुद्धा मी तुम्हाला देणार आहे. प्रश्न पहिला आहे, भारतातील पहिली रेल्वे केव्हा धावली? उत्तर आहे 16 एप्रिल 1853 साली भारताची पहिली रेल्वे धावलेली आहे. आता ही रेल्वे कोणत्या दोन स्थानकादरम्यान धावली? तर उत्तर आहे मुंबई ते ठाणे. हे प्रश्न जे आहेत ते रेल्वेच्या एक्झामला विचारलेले आहेत, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका आणि व्हिडिओला एकदा लाईक करा. लाईक करायला तुम्हाला फुकट आहे, कोणतेही पैसे तुम्हाला द्यायचे नाहीत लाईक करण्यासाठी व्हिडिओला, त्यामुळे व्हिडिओला एकदा लाईक करा. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिली रेल्वे कोणाच्या शासनकाळात सुरू झाली? त्यावेळेस लॉर्ड डलहौसी हे जे आहे ते भारताचे व्हाईसरॉय होते, त्यांच्या काळात मुंबई ते ठाणे या दोन स्थानकादरम्यान 16 एप्रिल 1853 रोजी पहिली रेल्वे धावली. आता याच्यावरच आधारित प्रश्न जे आहे ते एकाच पॉईंटवर आधारित प्रश्न आपण घेतलेले आहेत. पुढचा प्रश्न, भारतात प्रथम जी धावलेली रेल्वे आहे त्याचं नाव काय होतं? तर उत्तर आहे ब्लॅक ब्युटी. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात पहिली विद्युत रेल्वे केव्हा धावली? याचं उत्तर आहे 3 फेब्रुवारी 1925 या दिवशी. आता ही विद्युत रेल्वे कोणत्या दोन स्थानकादरम्यान धावली? तर मुंबईमधील व्हीटी ते कुर्ला हे जे दोन स्थानक आहेत त्या दोन स्थानकादरम्यान, दोन स्टेशन दरम्यान ही रेल्वे सेवा सुरू झाली.
आता या रेल्वेचं नाव काय होतं? भारतातील पहिली विद्युत रेल्वे, हिचं नाव होतं डेक्कन क्वीन. भारतीय रेल्वे ॲक्टला केव्हा मंजुरी मिळाली? याचं उत्तर आहे इसवी सन 1880 साली भारतीय रेल्वे ॲक्टला मंजुरी मिळाली. यानंतर भारतीय रेल्वे बोर्डची स्थापना, भारतीय रेल्वे बोर्ड याची स्थापना केव्हा झाली? उत्तर आहे मार्च 1905 आणि त्यावेळेस भारताचा जो व्हाईसरॉय होता, गव्हर्नर जनरल, तो होता लॉर्ड कर्जन. पुढचा प्रश्न आहे, भारतीय रेल्वेचे राष्ट्रीयकरण केव्हा झाले? भारतीय रेल्वेचे राष्ट्रीयकरण 1950 साली झालं. पुढचा प्रश्न आहे, भारतात पहिली मेट्रो रेल्वे केव्हा धावली? भारतात पहिली मेट्रो रेल्वे ही 24 ऑक्टोबर 1984 या साली धावलेली आहे. यानंतर ही जी मेट्रो रेल्वे आहे, पहिली मेट्रो रेल्वे, ती डमडम ते टॉलीगंज, कोलकातामधील डमडम ते टॉलीगंज या दोन स्थानकादरम्यान धावलेली आहे. तुम्हाला एक्झाममध्ये असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की भारतातील दुसरी मेट्रो सेवा केव्हा सुरू झाली? दुसरी मेट्रो सेवा ही जी आहे ती 24 डिसेंबर 2002 साली सुरू झाली, दिल्ली येथील शहादारा ते तीस हजारी या दोन स्थानकादरम्यान. IRCTचे पूर्ण रूप काय आहे? IRCTचे फुल फॉर्म काय आहे? तर Indian Railway Catering and Tourism Corporation हा IRCTCचा फुल फॉर्म आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा आहे. पुढचा प्रश्न आहे, देशातील सर्वात लांब अंतर धावणाऱ्या रेल्वेचे नाव काय आहे? आता सर्वात जास्त अंतर कोणती रेल्वे? तर विवेक एक्सप्रेस हे याचं नाव आहे आणि दिब्रुगड ते कन्याकुमारी या दोन स्थानकादरम्यान ही रेल्वे चालते. एकूण जे अंतर तिला पार करावं लागतं ते आहे 4286 किलोमीटर एवढं. सर्वच्या सर्व पॉईंट तुम्ही लिहून घ्या, अतिशय महत्त्वाचे आहे. याची PDF हवी असेल तर त्या PDF साठी WhatsApp group join करा. व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्हाला याची PDF मिळून जाईल. पुढचा प्रश्न आहे, प्रथम रेल्वे बजेट कोणी सादर केलं? तर जॉन मथाई यांनी प्रथम रेल्वे बजेट सादर केले. आणि जॉन मथाई कोण आहेत? तर स्वतंत्र भारताचे पहिले रेल्वे मंत्री आहेत जॉन मथाई. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात लांब प्लॅटफॉर्म कुठे आहे? सर्वात लांब प्लॅटफॉर्म जो आहे तो आता सध्या हुबळी हे उत्तर लिहायचं आहे. जर तुम्ही जुनी पुस्तक वापरत असाल तर त्यामध्ये गोरखपूर दिलेला आहे, त्याची जी लांबी आहे ती 1300 मीटर दिलेली आहे. गोरखपूर रेल्वे प्लॅटफॉर्म जो आहे त्याची उत्तर प्रदेशमधील. पण आता हुबळी हा सर्वात मोठा प्लॅटफॉर्म आहे कर्नाटकमधील हुबळी या ठिकाणी. याची जी लांबी आहे ती 1505 मीटर एवढी आहे.
पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात लांब रेल्वे बोगदा कोणता आहे? याचं उत्तर आहे पीर पंजल किंवा बनिहाल रेल्वे बोगदा. ठीक आहे, दोन नावं आहेत, लक्षात ठेवायचं आहे. पीर पंजाल जरी आलं तरी उत्तर बरोबर आहे, बनिहाल आलं ते सुद्धा उत्तर बरोबर आहे. याची लांबी आहे 11.215 किलोमीटर एवढी. भारतातील सर्वात मोठे रेल्वे यार्ड कोठे आहे? तर मुघलसराय येथे भारतातील सर्वात मोठे रेल्वे यार्ड आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय रेल्वेचे राष्ट्रीय रेल्वे संग्रहालय कोठे आहे? भारतीय रेल्वेचे राष्ट्रीय रेल्वे संग्रहालय जे आहे ते नवी दिल्ली या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय रेल्वेचे क्षेत्रीय रेल्वे संग्रहालय कोठे आहे? म्हैसूर येथे. आता इथं कन्फ्यूज व्हायचं नाही. राष्ट्रीय रेल्वे संग्रहालय जर तुम्हाला विचारलं, राष्ट्र म्हणजे काय आहे? देश आहे, यावरून लक्षात ठेवायचं. आपला देश कोणता आहे? भारत, आणि भारताची राजधानी नवी दिल्ली आहे. तर दिल्ली येथे राष्ट्रीय रेल्वे संग्रहालय, आणि क्षेत्रीय जर तुम्हाला विचारलं तर म्हैसूर हे उत्तर लिहायचं आहे. ह्या दोनमध्ये खूप कन्फ्युजन होतं, त्यामुळे लक्षात ठेवा, जरा जास्त या प्रश्नांवर केंद्रित करा. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिली मोनो रेल्वे केव्हा सुरू झाली? तर 1 फेब्रुवारी 2014 साली आपल्या महाराष्ट्रामधील मुंबई या ठिकाणी पहिली मोनो रेल्वे सुरू झाली. भारतीय रेल्वेमध्ये एकूण किती डिव्हिजन आहेत? तर 69 डिव्हिजन आहेत आणि एकूण झोन जे आहेत ते 17 झोन आहेत, लक्षात ठेवायचं आहे. हे सुद्धा एक्झामला विचारलं जाऊ शकतं. शेवटचा प्रश्न या व्हिडिओमधील तो म्हणजे भारतीय रेल्वेमध्ये भरती करण्यासाठी एकूण किती बोर्ड्स आहेत? तर 21 बोर्ड्स आहेत. हे आज 25 प्रश्न पाहिले. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण या 25च्या पुढील जे प्रश्न आहेत ते प्रश्न पाहू. 50 प्रश्नापर्यंत किंवा 100 प्रश्नापर्यंत जेवढे जास्तीत जास्त प्रश्न पाहता येतील तेवढे आपण पाहूया. आणि वन लाईनर स्वरूपामध्ये असल्यामुळे तुम्हाला लिहून घेण्यासाठी सोपं जाईल, याची PDF सुद्धा तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जे विद्यार्थी, जे तुमचे मित्र वगैरे असतील, तुमचे फॅमिली मेंबर जे असतील, ते रेल्वे भरतीची परीक्षेची तयारी करत असतील, त्यांच्याशी हा व्हिडिओ नक्की शेअर करा.